नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय माळशिरसमध्ये. माळशिरसचा नाग्या मित्रांनो, बैल बघितला एकदम सुंदर आणि दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढाच पळाय पण सुंदर आहे. आणि सगळ्यात गरीब बैल म्हणजे अगदी लहान मुलं जरी जवळ गेली तरी बैल अं, अजिबात हे करत नाही असा बैल. आणि जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढा पळायला सुद्धा सुंदर आहे मित्रांनो. बघू शकता मजबूत बांधा आणि छाती बीती बघितली किंवा पायाचं जर तुम्ही हे बघितलं तर माग सेपला बघितलं मजबूत एकदम म्हणजे अं, पांढरं सोन आहे. आणि आपण आज ह्याची संपूर्ण माहिती घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता बारक्या पोरांना सुद्धा अजिबात अं, म्हणजे लहान मुलांना आता चौसा बैल आहे. आता माणूस म्हणते दुसरा झाल्यानंतर चौसा झाल्यानंतर अं, बैल मा- मारतो किंवा मस्ती करतो, पण जेवढा असा शांत आहे तेवढाच पळायला त्या पट्टी त्यापेक्षा जास्त पळतो मित्रांनो. म्हणजे अं, दिसायला जेवढा चांगला आहे त्यापेक्षा पळायला पण चांगला आहे. तर आपण त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अं, अनिल गोरे एक अं, मला वाटतं थोडक्या कालावधीत अं, वा- वासरान तुमचं नाव अं, ह्या भागात केलं किंवा अनिल गोरेंचा नाग्या म्हणल्यानंतर सगळी ओळखली ओळखते ती. परंतु अं, कुठने घेतला बैल हे?
की पावणे पाचलाच बैल घेतला.
म्हणजे कुठल्या?
ती चाकोऱ्यांना बैल घेतला.
आजच असताना कितीला घेतला काय
हो. बैल? तसा पूर्ण हे झालेला बैल होता,
म्हणजे
बैलाचा विषय काय होता,
हा
आजारी होता बैल.
बैलाचा आजारी होता, म्हणजे उजव्या पाय त्या सुजत होता म्हणा ना.
हा हा म्हणून हा.
मग ते त्यांनी एका काढला,
हम्म.
विकला त्याने, त्याच्यातनं आपण घेतला.
मग आम्ही एकला दुसऱ्याला, मग आम्ही आमच्या काही थोडं बारका वासरू होता, मग ते वासरू घेऊन फिरायला गेलतो फाटीवर.
हम्म. हम्म. हम्म.
फाटीवर फिरायला गेल्यावर मग आम्हाला ते बैल दिसला नाही तिथं.
हम्म.
मग फाटीवर गेल्यावर आम्हाला कळलं बैल इकला म्हणून. ते बैल इकला की मग आम्ही ते चौकशी केली कुठे इकला कसा इकला.
हम्म. हम्म.
मग ते आम्ही मग ती वासरू आम्ही आणून फिरायला बांधलं.
हम्म.
ही गेली दोघं तिघं म्हणजे असे जोडीदार गेली.
हम्म.
ती बैल बघितला, बैल तिथं होता चाकोऱ्यात.
हम्म.
मग बैल बघितला तिथं की अं, मग ठरवला दोन दिवसांनी बैल घरी आणला.
की त्यांनी किती लिखलं त्यांना?
तर त्यांनी किती लेकराला आपल्याला काय माहिती.
आपल्याला काय माहित नाही.
हम्म, पावणे चौदा. हा बरं, तुम्ही कितीला घेतला मग
हा पाहुण्याचा आपण ह्याला चौतीस हजार घेतला.
त्यावेळी? चौतीस हजारला आजच असताना, बारका असताना एकदम.
चौतीस हजार घेतला आदत, हा आदत असताना
बर, अं, पहिलं मैदान कुठं गाजवलं त्यानं काय?
पहिलं मैदान आमचं पोळ्याचं मैदान एक झालं,
चिखलीत.
हा
हा इथे
पूर्ण गार झालेलं, तिथं गट काढला आपण.
हा.
तिथनं पुढं जी सुरुवात झाली ते आज तागात सुरुवात आहे.
मग चिखलीत आपण
पायाचं काय मग शेवट पायाला काय इलाज केला तुम्ही?
आपण काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही.
मनानं पाय राहिला.
हो, दोन पाहुण्या टाकल्या.
आपण आणली.
हा
हा
आम्हाला वाटतं ना तिसऱ्या चौथ्या दिवशी फेरच दिलं,
फेरा दिला आणल्यापासून
बर
त्याच्यावर आपण काहीच केलं नाही त्याला. त्याच्यावर हाय असा आहे.
बरं, आतापर्यंत किती मैदान झाले याची?
जवळजवळ ह्याच्या आदत वयात जवळजवळ एक दहा पंधरा ह्याने बिनजोडी केल्या
हा,
आदत वयात.
आदत वयात, आणि आपल्या पैसे आल्यावर एक दहा पंधरा फायनल ते झाले ते.
दहा पंधरा फायनल म्हणजे वासर घेऊन पळतो बैल मला कळलं.
हो आतापर्यंत. वासरे घेऊन वासरे घेऊन स्टॉपचा एकही पायरा आपल्याला अजूनपर्यंत झाला नाही.
हो, तसं काय नाही की
टॉपचा पायरा झाला नाही, काय अडचण टॉपच्या पायऱ्याला?
नाही अडचण म्हणजे कसा विषय होतो, पैसे ही द्यायचं तर आपली एवढी परिस्थिती नाही, तर गरिबीत ना आपण बी गरीबच आहे.
हम्म बर. हम्म
मग एखाद्या गरीबाचा जर कोणाचा फोन आला यायला बैल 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 मी कोणाला दिला नाही असा नाही, सगळ्याशनी
हम्म
सगळ्याशीच बैल देत.
बैल देतो मी, बारीक असू दे मोठा असू दे, पण फक्त एक शब्द दिला का ती शब्द तेवढा कधी माघार नाही.
बर. म्हणजे एकदा पायरा झाला की झाला, परत किती मग दुसरा किती पण मोठा आला तर त्याला नाही.
झाला झाला अजिबात नाही.
बरं, ह्याचं आठवणीतलं मैदान काय?
आठवणीतनं मैदान तुम्हाला सांगतो चिखलीत, बारामती चिखली
चिखले
हम्म
तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो आम्हाला आली कड,
हम्म
सीमेला
गाडी सवजी लागली, बाकीचे सगळं सुट्टी मेकर ही टोकर धरून बसला.
हम्म
आता म्हणलं कसं करायचं, मग सगळं टोकर धरून बसल्यानं परत ना म्हणलं काय काय झालं, गाड्याला टॉपच्या त्यांना पण कड नाही, असू द्या म्हणलं काय टेन्शन घेऊ नका.
हम्म हम्म
कडन असा फरकाने शिमी काढला, कडन
कडनी कडेला कोण होता ह्यो?
एक
कडेला कोण होता?
कडेला जाधववाडीचा बलमा आणि आतने ही आतने एकटं सगळं गबाळ घेऊन आले,
बर बर. म्हणजे कडेला फक्त बैल ते हे कडेला चालणारा बैल असला की विषय संपला.
विषय संपला. अख्ख्या गबाळच घेऊन वाढणार ते.
हम्म बैल दोन्ही खाली पोहतो का?
दोन्ही खांदी म्हणजे आपण जास्त डावीनच बैल पळवला, उजवीने बैल पळतो पण आपल्याला कधी असा योग आलाच ना आपण उजवीन मैदानात हाणायचा.
हम्म हम्म बर. पब्लिकला लागलाय कधी?
आता पब्लिकने हे चार मैदान झालं तुम्हाला सांगतो बैल पब्लिकनेच पळतोय.
बाहेरच पळतो.
हम्म हम्म
आता तुम्ही तर काय लाईव्ह बघितलं त्यात, त्याच्यामुळे ते विषय येत नाही.
हम्म
बैल पब्लिकनं सुद्धा पळू शकतो, पण मी जरा थोडं भिवून
भिवून आपलं कसं म्हणजे कडेला परत भेटलं बिहलं बिलं काय अनेक अडचणी असते बघा मित्रांनो.
लय अडचणी त्याच्यामुळं.
परंतु <clears throat> चार मैदान कडे पोहतोय, काय झालं काय मग काय अडचणी त्याच्या?
हो
पळला का चांगला?
अडचण हो टाका टाका.
टाका टाकी. म्हणजे मित्रांनो बघू शकता नाग्या मित्रांनो वास्त्र घेऊन आतापर्यंत किती गुलाल झाले त्याचं?
आतापर्यंत तुम्हाला सांगतो ही एक चौदा पंधरा झाला असेल आणि ती एक दहा बारा बिनजोड झाली असते.
हम्म चौदा पंधरा गुलाल आहेत बारक्या म्हणजे अं, सातवा आठवा चौथा पाचवा कधी एक नंबर कुठे घेतला का नाही?
हो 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 एक नंबर अजून झाला ना आपला.
किती नंबर झाला शेवट?
तीन चार
दोन तीन पासूनच आपलं झाले.
दिवस आहे
हम्म बैलाची सवय काय सांगचाल म्हणजे असं आटी तटीच्या वेळेस?
आटी तटीला जर गाडी लागली तर बैल मागे तेवढा कधी सरत नाही,
हम्म गाडी बांधून पोहतो पण.
गाडी बांधून कंटिन्यू बैल पळतो. आजपर्यंत जेवढं गुलाल आहे तेवढं बैलावर गाडी बांधून आहे.
हम्म
असं दुसऱ्यासारखं आपलं तसला काय सांगून तसलं काय सुद्धा विषय ना. आता हे आपलं ड्रायव्हर फेमस दोन बाला ड्रायव्हर नेवरेकर, अजून किरण ड्रायव्हर जाधववाडीचा, पळस मंडळाचं सोनू ड्रायव्हर, हे तीन गडी आपला आहेत बघा.
हम्म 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 बरं, आता सुट्टी मेकर कोण असते?
सुट्टी मेकर मी, आमदार कोळेकर असतो, वैभव शिंदे असतो, हे तिघ जण, तिघ जणाशिवाय दुसरा बैल कोणाचा नसतो.
हम्म हम्म बरं, आता एवढा बैल पळतोय म्हणजे बघा मित्रांनो, अंधारातला बैल आहे, आता येईल उजेडात, परंतु अंधारातला बैल आहे पण अनेक लोकांचं ध्यान आहे ह्या बैलावर.
हो
म्हणजे अनेक लोक पण म्हणजे ह्या बैलावर ध्यान म्हणजे कसं एकात घ्यायला लय जणांचं ध्यान आहे. अनेक लोकांचं फोन आला बाबा ते देते ते का बघा, तर कितीला मागितला बैल?
पण आपले त्यांचं मला फोन आलं, पण आपला द्यायचंच नाही, त्याच्यामुळे आपण ती किंमत करू शकत नाही.
नवर मागितला कोणी बाबा एवढ्या एवढ्याला द्यायचा काय?
नाही तसला काय विषय.
मग तुम्ही डायरेक्ट द्यायचं नाही, किंमतच करू नको.
हो हो किंवा आपला द्यायचंच नाही तर आपण किंमत कशी काय करायची.
आपण पुरा बैलगार झालेला आपण आपल्या त्याचं नाव केलंय.
हम्म म्हणजे लोक काय म्हणत होते गार झाले त्या.
हे लोक म्हणाय
लोकच लोक म्हणायची बैल आता संपला, बैल पळत नसतो.
संपला बैल पळत नसतो
हम्म
मी एकच हिथून बैल घेतला होता, म्हणलं बैल आपल्याला नाद आहे,
दारात
हम्म
दारात जरी बैल राहिला तर आपण तेवढंच समाधानी आहे म्हणलं.
लक्ष्मी बस
पळू नाही तर नाही पळू.
हो घेताना त्या गॅरंटी आपण बैल
ना पूर्ण त्या
बरं घेताना बघा अं, बांधा त्याचा पाय बघितलं की आता सध्याला मला वाटते अं, सगळ्यात म्हणजे पायाला किंवा ह्याला मजबूत म्हणलं तर
घेतला. हो हो हो
बैल मित्रांनो कसं होतं पळायचं म्हणलं की सगळ्यात महत्वाची गोष्ट पाय पाहिजे मजबूत. आपण म्हणतो ही भावरा ती ती हे ती काय नाही, पाय आणि छाती मजबूत पाहिजे बैलाची तर पळू शकतं. ज्या पायावरती पळणार आहे ती पाय मजबूत पाहिजे. तर तर मजबूत बांधा. कुठ म्हणजे ह्याचे पैदास कुठले काय आहे का माहित?
त्याला फायदाच पाहुणे आलाच म्हणून.
पाहुणे सिमेसवरच असेल.
हो चिमीजवर ना बैल वरचाच असेल ही बैल देखना खिलार बैल आहे, काजळी खिलार.
बर हम्म पण देखना बैल आहे. हम्म प्युअर. बघू शकता मित्रांनो देखना बैल आहे आणि ज्याप्रमाणे म्हणलं तसं देखना तसा पळतोय पण त्याप्रमाणे, आणि एखादा असतो कंटिन्यू
हो कंटिन्यू एका दावा
म्हणजे मैदान
मैदानात दोन दावे लावतो.
आपलं कसं हे केलं तर
हा
हो
खाली सुट्टीला कसं आहे
काय सुद्धा त्रास नाही, एका हाताने सोडायचा.
एका हातानं सोडून एक जण एक जणांना सोडायला एका हातानं सोडून.
एक बर मित्रांनो बघू शकता बैल खूप छान आहे. आणि अजून काय सांगचाल एखादं मैदान की बाबा तिथं खरंच डोळ्यात पाणी उभं राहिलं बैलाला बघून?
काय झालं, कुर्डवाडीचं मैदान होतं.
हम्म
कुर्डवाडीच्या मैदानाला आम्ही गेलो, गाड्या सगळ्या टप गाड्या आल्या होत्या. आता म्हणलं आता ह्यात आपलं कुठलं शिजायचं.
हम्म हम्म
गाडीनं गट बी कडेनं काढला, शिमी बी कडेनं काढला.
हम्म
फायनलला तीन नंबर तास गाडीमधून आली.
हम्म
तिथं आपण दोन नंबर केलाच होता. सगळे लोक म्हणाले दोन नंबर केला, पण जे पंच लोक होते सुरुवातीचे त्यावेळेस म्हणले असू द्या, म्हणजे तुम्हाला तीन नंबर घ्या, आम्हाला दोन नंबर द्या.
हम्म हम्म जायचं तुम्ही पण म्हणलं कुठे भांडत बसायचं बैल.
समाधान. आपण कोणा संकट भांडण बी करत नाही.
हम्म
एक वेळेस कोणाला आपलं जे काय असेल ती लाईव्ह दिसतंयच.
हम्म
भांडून कोणा म्हणजे एकामेकाचा वैर वाढत जाते त्याच्यामध्ये.
हम्म
दिसणारा बघणारा बघतोयच.
तर तुमचा नंबर सांगा की जरा.
सत्तर अठ्ठावीस तीस सोळा पंचेचाळीस
हम्म सत्तर अठ्ठावीस तीस सोळा.
पंचेचाळीस.
मित्रांनो बघू शकता टॉप मध्ये बैल पळतोय, ज्याला ह्या लेवलला पळतोय त्यानं कॉल करा. नाहीतर कसं होतं कोणी पण उठते ज्याला मैदानात झोपलं नाही त्यानं फेर पण काढलं नाही तर ती सुद्धा लोक फोन करतील दमवते ती. कसं तो नंबर आपण ह्याच्यासाठी देतो की ह्या अंधारातली वस्तू आहे आणि एखादा अंधारातला हिरा दोन एकत्र आली तर कुणाची पण गाडी मारू शकते ती. आणि आपला शब्द आहे दोन अंधारातली अं, दोन अंधारातली बैल एकत्र घेऊन इतिहास घडवला जातो आणि ती घडू शकतो इतिहास. मित्रांनो, बैलाची अं, बै- बैल पळायच्या मागे ड्रायव्हर, सुट्टी मेकर आणि त्याच्या मागची टीम लय महत्वाची आहे. तर सुट्टी मेकर आहेत अं, वैभव शेठ, कसा सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे, काय नाही, एका एक जणांना सुरुवात चालतोय, अडचण नाही, त्रास बिरास काय असं ओड्या बिड्या घालत नाही, काय नाही.
हम्म म्हणजे एक हाताने सुटतोय.
एक हाताने सुटतोय कसा पण.
काय सांगताल बैलाबद्दल, ह्या बैलाच्या म्हणजे पळाबद्दल किंवा ह्याच्याबद्दल?
काय नाही, पळाला बैलाला जेवढी अशी गाडी जेवढी साईडला दिसेल तेवढं बैल गाडी पास होऊन देत नाही, अजिबात नाही.
हम्म गाडी पासून देत नाही किती पण काय झालं, पण कंटिन्यू गाडी बांधून पळतो ह्यो बैल,
किती पण काय झालं. आणि गाडी कंटिन्यू तुम्ही कसला पण ब- गायात वासरू असू द्या म्हणा, कुठं दुसरा बैल बैलावर गाडी टाकावं लागतं, टाकावं लागतं कंटिन्यू.
टाका लागते कंटिन्यू. बैल खेळू पळतो का आत लागून पळतो?
खेळ पळतो बैल कसला, आणि किती जर बारका वासरू असलं तर बैल असा आ- खालनं वासरू खेळ घेऊन जातो अंगावर घेऊन.
पूर्णपणे खेळ अंगावर घेऊन. म्हणजे बघा मित्रांनो,
बैलाला त्रास बिरास असा कुठला होऊन देत नाही, दुसरा तकलीफ नाही, काय नाही, अजिबात त्रास नाही.
बाजूच्या बैलाला अजिबात त्रास नाही. तर अं, बैलाचे म्हणजे ह्या भागात लय नाव आहे बैलाचं, पण उजेडत नाही बैल, काय विषय?
हा ठीक आहे, पैर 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 होत नाही.
उजेडत नाही, पैर होत नाही.
आमची घरचीच गाडी पळते, दुसरा एक कोण बल म्हणून पळतोय, ते आपला स्वतःचाच आहे.
हा हा बर, म्हणजे बलमा पब्लिक पब्लिकचा किंग आहे.
आणि हे बैल
दोन्ही साईडने पब्लिक जर आता बमला बलमा टाकू शकतो, कोणाची गाडी सोडत नाही.
पब्लिकचा किंग आहे. हा सा- आणि ही आतनं गाडी हो, कोणाची सोडत नाही.
हे पब्लिकने पण पळतो ना.
हा आता पब्लिक पळतोय.
हा, म्हणजे जसं जसं वय वाढेल तसं तसं.
हा
तर मित्रांनो बघू शकता.
आता तीन चार महिन्यांत झालं पब्लिक वरून पळतोय, काय अडचण नाही.
हा, म्हणजे पैर नाही तर मग घरची गाडी पळवता.
हा
तर अं, बघा मित्रांनो, तर बैल अं, खूप छान आहे मित्रांनो. आणि तुमचा नंबर सांगा जरा.
ठीक आहे, त्र्याण्णव छप्पन झिरो नऊ एकोणपन्नास चाळीस.
त्र्याण्णव छप्पन झिरो नऊ एकोणपन्नास चाळीस. कॉन्टॅक्ट करू शकता.